बल्लारशाह वनपरिक्षेत्रात मागील काही महिन्यांपासून धुमाकूळ घालत 4 इसमाचा बळी घेऊन दहशत निर्माण केलेल्या नरभक्षक वाघ T86M नरवाघाला जेरबंद करण्यात बल्लारशाह वनविभागाला अखेर सोमवार 29 एप्रिलला सायंकाळी 6:30 वाजता जेरबंद करण्यात यश आले. मागील 5 वर्षात पहिल्यांदा एवढा मोठा वाघ परिसरात पकडण्याची ही पहिलीच घटना आहे. यामुळे बल्लारपूर शहर जंगलालगत परिसरातील नागरिकांनी आता सुटकेचा निश्वास सोडला. पशुवैद्यकीय अधिकारी यांनी वाघाची तपासणी करून त्यास पिंजऱ्यात बंद करून पुढील तपासणीकरता वन्यजीव उपचार केंद्र चंद्रपूर येथे पाठविले. वाघ नर असून तो अंदाजे 10 वर्षाचा असल्याबाबत त्यांनी माहिती दिली.
बल्लारशाह वनपरिक्षेत्रामध्ये मागील जानेवारी महिन्यापासून 4 घटना घडलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये 4 इसमांचा मृत्यू झालेला आहे वाघाच्या हल्ल्यामध्ये. तर अशा वाघाचं आयडेंटिफिकेशनसुद्धा झालेलं आहे. याच्यामध्ये T86 जो नर वाघ आहे तो ह्या सलग घटना त्यांनी केलेल्या होत्या. त्याकरिता आम्ही त्याचा लाईव्ह कॅमेऱ्याद्वारे CCTVद्वारे त्याचा नेहमी मागोवा घेत होतो. तर आम्हाला काल 29 एप्रिल 2024 रोजी एक 6 वाजताच्या सुमारास तो आम्हाला लोकेट झाला. त्यानंतर त्याच्यावरती सेटअप करण्यात आलेला होता आणि त्याला तिथेच बेशुद्ध करण्यात आलं होतं. तर आमचे मध्य चांदावन विभागाचे वनरक्षक श्री फुलजले यांनी त्याला डॉट केलेला आहे आणि डॉक्टर कुंदन पोडचेलवार यांच्या मार्गदर्शनाखाली त्याच्यावरती बेशुद्धीची जी प्रक्रिया पार पाडण्यात आलेली आहे. तर या वाघाला जेरबंद करून तात्काळ वन्यजीव उपचार केंद्र चंद्रपूर येथे हलवण्यात आलेला आहे. तर आता हा जो वाघ होता, तर वाघाला जेरबंद केल्यानंतरही या बल्लारशाह कारवा जंगल परिसरामध्ये फार मोठ्या प्रमाणात वाघाची संख्या आहे. त्यानंतर इतरही हिंस्र प्राणीसुद्धा आहेत. त्यामुळे माझ्या सगळ्यांना नागरिकांना आव्हान आहे की तेंदू हंगामसुद्धा सुरू होत आहे, तर सूर्योदयानंतरच जंगलामध्ये प्रवेश करावा, एकट्याने प्रवेश करू नये, समूहाने तेंदू संकलनाकरता जावं आणि वनविभागास सहकार्य करावं.